अनेक नेत्यांच्या तुम्ही बघितलं असेल PhDचे सर्टिफिकेट खोटे आणि ते परत दडपले गेलेत. तो मी कोणाचं नाव घेत नाही, पण तो विषय नाही. त्या महाराष्ट्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी शाळा चालू केल्या, वस्ती वाड्यांमध्ये झाडांखाली बसून त्यांनी शिक्षण दिली. मग त्यांचं शिक्षण ते काढणार आहेत का? वसंतदादा पाटलांनी मेडिकल खुलं केलं या महाराष्ट्रामध्ये आणि या मेडिकलमध्ये त्यांचं शिक्षण काढणार आहे का? आणि मला ह्या जनतेने गेली 30 वर्षापासून PhDचं सर्टिफिकेट दिलं आणि जनतेला काय लागतं हे मला माहिती आहे. माझ्या शिक्षणाचं कोणाला काय घेणं देणं नाही. मी लोकांची किती सेवा करतो ह्याच्यावर घेणं देणं. शिकलेली लोक घरात बसलेली आपण बघितलेले, पण जनतेमध्ये जी लोक माझ्यावर टीका करतात त्यांनी शिक्षणासाठी काय केलं त्यांनी एकदा सांगावं, त्यांनी ठरावं. आणि ते दिवसभर कुठं बसलेले असतात ते त्यांनी सांगावं. मी त्यांचा इतिहास बघा, जे माझे उमेदवार आहेत ते दिवसाचा त्यांचा वेळापत्रक बघा, निवडणुकी सोडून ते कुठं कुठं बसलेले असतात ते शोधा आणि त्याची माहिती घ्या. आणि मी जनतेमध्ये PhD घेणारा कार्यकर्ता, जनतेने मला PhD दिली. आणि तुम्हाला जर आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार दिवसभराचा त्यांचा वेळापत्रक बघा आणि तुम्हाला नाही सापडलं तर मला सांगा, मी तिथं तुम्हाला बरोबर सांगतो कुठं असं. ते आता महिनाभर फिरतील पण नंतर ते कुठं बसतील तेही सांगतो तुम्हाला.